फक्त मराठी, फक्त मराठी.
मला चांगलीच खात्री आहे, माझा अंदाज खोटा ठरायचा नाही.
पण हे नक्की कसं काय शोधून काढायचं? म्हणजे अजिंक्य आणि त्या फॉरेनच्या नटीचं काहीतरी लफडं आहे म्हणून.
ते लय अवघड नाही आहे हो, पण एकदा का खात्री पटली की त्यांचं काहीतरी सूत जुळलंय, बघाच आयतच कोलीत हातात येतंय की नाही ते.
हम्म. मी एक काम करतो.
काय?
मी गावात फेरफटका मारतो, म्हणजे मग सगळं कळेल आपल्याला.
ठीक आहे, तुम्ही गावात जा आणि मी बी.
हां काय, तू कुठे चालली?
अहो मी कुठे जाणार आहे, आपल्या कार्ट्यांना त्यांच्या मागावर पाठवते.
हां, अरे ती पोरं काय घोळ नाही ना घालणार?
कसा गोळ घालते, बराबर तयार करते बघा त्यांना तालमीत.
हां ते बघते तू काय करायचं ते. मी काम करतो आता, मी गावात फेरफटका मारतो आणि पोरं त्यांच्यावर लक्ष ठेवतील.
पण एकदा का खात्री पटली की त्या फॉरेनच्या नटवीचं आणि अजिंक्यचं काहीतरी सूत जुळलंय, मग सुतावरनं स्वर्ग कसं गाठते ते बघाच.
आजोबा, आज आम्ही खूप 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 गंमत केली, खूप मजा आली आम्हाला. आम्हाला म्हणजे मला, निलूला आणि अजिंक्यला. <laughs> अख्खा गाव फिरलो, समुद्रावर गेलो, समुद्रावरचे खूप छान छान फोटो काढले. आणि ती नीलू, नीलू तर कशाचे पण फोटो काढत होती, बैलांचे, मांजराचे, काय मिळेल त्याचे फोटो काढत होती. <laughs> ते फोटो बघून एवढं हसायला येतो, तुम्ही पण बघाल ना तुम्हाला पण हसायला येईल. <laughs> किती वेडी आहे नीलू. आणि हो, जास्त गंमत कुठे आली माहितीये? आम्ही ना जाधव वहिनीकडे गेलो, त्या पापड वळत होत्या. ती म्हणाली मला द्या ना खायला. त्या म्हणल्या हा घे, आणि हिने तो कच्चा खाल्ला. मग काय बोंबलायला लागली, तिखट लागलं तिखट लागलं, वॉटर वॉटर. तिच्या डोळ्यातून आहे ना घळाघळी पाणी वाळायला लागलं. आम्ही त्याचे पण फोटो काढले. ते बघून एवढं हसायला येतं, तुम्ही पण बघा. आजोबा कुठे चाललात? ऐका ना पुढची गंमत. तो आपल्या गावचा उंच कठाडा आहे ना, त्याच्यावर आम्ही नीलूला चढायला शिकवत होतो, म्हणजे तोल सांभाळायला. आणि मग काय, तिला शिकवता शिकवता माझाच तोल गेला. हा, मी पडले असते आजोबा, पण अजिंक्यने मला असं झेललंय ना, <laughs> त्याने झेललं म्हणून, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. नंतर माझा चेहरा ना एवढूसा झाला आणि मला चिडवण्यासाठी अजिंक्य जास्तच हसायला लागला.
आता बंद कर तुझी बडबड. लहान आहेस का तू आता? वयाने एवढी वाढलीस तरी शहाणपणा कसला तो आला नाही तुला अजून.
आजोबा काय झालं? एवढे रागवताय कशाला?
असं गावभर हुंदडायला लहान आहेस का तू आता?
अहो नीलूला गाव दाखवायचं होता ना, म्हणून मी गेले.
का गावात दुसरं कोणी नव्हतं का? मेले सगळे?
अहो अजिंक्यने सांगितलं म्हणून.
काय काय करणार आहेस तू त्या अजिंक्यने सांगितलं म्हणून? का त्या स्वतःला त्या अजिंक्यच्या? हे बघ, हे बघ चित्रा, तू यापुढे त्या अजिंक्यला भेटायचं नाही.
का का नाही भेटायचं मी त्याला?
चित्रा, वर तोंड करून मलाच विचारतेस का म्हणून? मी सांगतो म्हणून. यापुढे तू मला विचारल्याशिवाय घराबाहेर पाऊल सुद्धा टाकायचं नाही. आई वडिलांच्या पाठीमागे तुला लहानाची मोठी केली ना, तेच अंगाशी आलंय माझ्या. तुला लहानाची मोठी करावी म्हणून जगत राहिलो, तेव्हाच स्वतःला संपवलं असतं ना तर मी सुद्धा संपलो असतो आणि तू सुद्धा संपली असतीस. नाहीतर तू जन्माला आलीस ना तेव्हाच तुझ्या नरडीचा घोट घेतला असता ना तर बरं झालं असतं.
हो ना?
हो,
मग वेताळाच्या माळावर मी मरत होते तेव्हा कशाला वाचवलं मला?
तीच चूक झाली माझी. नाहीतर तू जन्माला आलीस ना आलीस ना तुझ्या नरडीचा नरडीचा घोट घेतला असता ना बरं झालं बरं झालं असतं.
मग वेताळाच्या माळावर मी मरत मरत होते तेव्हा कशाला वाचवलं मला?
तीच चूक झाली झाली माझी, तीच चूक झाली झाली माझी. तुला लहानाची मोठी करावी म्हणून जगत राहिलो, तेव्हाच स्वतःला संपवलं असतं ना तर मी सुद्धा संपलो असतो आणि तू सुद्धा संपली असतीस. नाहीतर तू जन्माला आलीस ना तेव्हाच तुझ्या नरडीचा घोट घेतला असता ना तर बरं झालं असतं.